पुण्यात गेल्या काही दिवसापासून बिबट्याचा वावर पाहायला मिळतोय. गेल्या काही दिवसापूर्वी बावधन परिसरात दिसलेला बिबट्या जो आहे तो सुतारवाडी परिसरात आल्याची माहिती इथल्या नागरिकांची आहे. काही नागरिकांनी बिबट्याला पाहिल्याचं म्हटलं जात आहे आणि ह्या सगळ्यांचा शोध सुद्धा आता सुरू आहे. वेगवेगळ्या ठिकाणी ज्या ठिकाणी पाण्याचं ठिकाण आहे किंवा काही सोसायटी आहेत त्यामध्ये बिबट्याच्या CCTV मध्ये दिसतोय. मात्र त्याची आता तपासणी जी आहे ते वन विभाग करते. मात्र एक ही मुलगी आहे जिला हा काय बघितलंय तू काल? आज बघितलं?
हो.
क्या क्या देखा आपने? क्या देखा?
चीता.
चीता कैसा था?
चीता के जैसा ही था, सेम टू सेम.
क्या कर रहे थे तुम जब?
हम ऊपर थे, पढ़ाई कर रहे थे.
तुम्हारे घर से?
हाँ.
कितने दूर से देखा है?
उधर से, छत पे से, ऊपर से.
छत से। किधर गया?
हाँ, उधर बैठा था.
किधर गया? हाँ। फिर उठ के गया क्या बैठा था ये?
उठ के गया, कहीं पर बैठा था तो.
डर लगता था क्या? क्या नाम है आपका?
प्रिया.
प्रिया. कितने में पढ़ती हो?
थर्ड.
थर्ड. काय आहे का बिबट्या इथे? आता काय वन विभागाचे अधिकारी आले नाहीत काय नाही?
नाही तर ती मुलगीने पाहिलंय म्हणल्यावर असेलच, माझा अंदाज आहे.
हा,
ती सेम टू सेम सांगताय.
तुम्ही रात्रीपासून शोधताय?
CCTV मध्ये पण तो दिसत आहे बिबट्या वगैरे उतरताना वगैरे पूर्ण फुटेज वगैरे त्याचे दिसत आहे.
हा का? हा.
8 दिवस झाले इथं बिबट्याचा संचार चालू आहे, पण वन विभागाला इकडे लक्षच देत नाही ह्या प्रभागाकडं. त्यामुळे इथे 8 दिवस झाले नागरिकांच्या मनात खूप भीती निर्माण झालेली आहे. त्यामुळे नागरिकांना प्रशासन लवकर इकडे या प्रभागात लक्ष द्यावं. सुतारवाडी पाषाण.
बर.
सकाळी 4:30च्या सुमारास त्या ज्या गेटवरनं उडी मारली तिथं त्याची केसही आढळली. पोलिसांनी ते केस लॅबला पाठवलेत. त्याच्यानंतर ना आम्ही सगळ्यांनी ज्याच्या त्या गावामध्ये आमच्या ग्रुपला सगळीकडे मेसेज टाकले की प्रत्येकाचे CCTV check करा. त्या CCTVमध्ये आम्हाला आढळलं की तो तिथनं इकडच्या साईडला खाली आलाय.
कुठल्या कुठल्या CCTV मध्ये बिबट्या?
शिवराय नागरी पतसंस्था आहे, त्या CCTVमध्ये त्याच्या गेट समोरून तो जाताना दिसतोय एकदम मस्त मध्ये.
शिवराय बँकेच्या
त्याच्यानंतर ना आता आम्ही गावामध्ये असताना आता ह्या मुलींनी इथं पाहिलंय.
बर. आता इकडे शोध घेताय, कुठे घेताय नेमकं शोध? कोण
आता इथं वन विभाग आहे सगळं, म्हणजे इथं अभयारण्य घोषित केलेलं आहे महाराष्ट्र शासनाने.
फॉरेस्टची सगळी हे क्षेत्र सगळं फॉरेस्टचं आहे, त्यामुळे इथं फॉरेस्टनीच काय असेल ते करणार. फॉरेस्ट आता आलेले आहेत ना, आलेले आहेत ना,
फॉरेस्टचे लोक आले नाहीत पण अजून काय
रेस्क्यूवाले आलेले आहेत, तिथं त्यांचा शोध घेतात, ते कुठं काय ठसे मिळतात ते का काय ते त्यांचा तपास चालू आहे.
त्यांचं चालू आहे.
भीती नागरिकांमध्ये असणारच आहे, कारण का सगळी लहान लहान मुलं आहे.
आता वस्ती मागे सगळी लहान मुलं आहेत सगळी वस्ती आहे.
आता ही ताई तिथं अभ्यास करताना तिला दिसला, असं जर असा संचार असेल तर लहान मुलांच्या पण जीवाला धोका आहे आणि पूर्ण सुतारवाडीमध्ये भीतीचं वातावरण आहे.
तर आपण पाहतोय की पुणे विमानतळ, त्यानंतर औंध सांगवी गावात आणि त्यानंतर बावधन, आणि या बावधनच्या परिसराचा हा सगळा जवळचा परिसर आहे सुतारवाडी.
बावधन परिसरामध्ये 2 दिवसापूर्वी हा बिबट्या पाहायला मिळालेला होता, मात्र वन विभागाकडून कॅमेरे लावून सुद्धा तो स्पॉट झालेला नाही. आज परत वन विभागाची टीम, रेस्क्यू टीम जी आहे ती या परिसरामध्ये शोधण्यासाठी आलेली आहे. मात्र नागरिकांमध्ये मोठी भीती पाहायला मिळते आणि प्रत्येक नागरिक जो आहे तो आता या बिबट्याला पाहण्यासाठी सुद्धा गर्दी करतोय. मात्र या मुलीनं पाहिल्याचा दावा तिने केलेला आहे. पाहावं लागेल की वन विभागाला आज तरी यश येईल का की हा बिबट्या सापडण्यासाठी, शोधण्यासाठी. मात्र वन विभागाची जी कार्यपद्धती आहे ती गेल्या काही दिवसापासून खरं तर कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी पाहायला मिळते, कारण गेल्या 15 दिवसापासून पुण्यात कुठल्याही बिबट्या वन विभागाला स्पॉट करता आला नाही. व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदेकरसह बालाजी पोद्दार, Pudhari News, Pune.